मित्रांनो, आमच्या साहिल भाऊच्या
आहे इकडे टाकले.
घरचं लग्न झालंय आणि हा मंडप सोडायला सोन्याला वर जायला लावलं. सोन्या पहिली सुरुवात करतोय, वर कसं जाऊ?
वर कसं जाऊ?
हे आमचे मंडळाचे अध्यक्ष शेखर भाऊ कुराडे.
तो आधी मटेरियल निचके नुसते
मंडपाचे सगळे काम योग्य दरात घेतले जातील असे आमचे मंडळाचे मालक
निचाचे का तवर केन
पेटलेला आहे,
सगळं नाही आटा
साहिल भाऊ
पेटला आहे.
पेटलेला आहे. फक्त आमच्या डोक्यावर काय पाईप बिप टाकू नको, व्हायचं जायचं आमचं अजून.
जगा राहून द्या काच.
बघा आता माणसंच माणसं. हे आमचे साहिल भाऊचे वडील.
शेखरने आता पाहिलं पाडला होता
नाही, साहिलाचे दिवस भरले असे पण पाडापडीला.
एकदा खांबाला आणि आता इथं पडला असता म्हणलं.
अशा प्रकारे ड्युटी जॉईंट केलेली आमच्या शेखर भाऊने.
ए, ते धर आता, ते धर.
पाईप धरा मालक, घराचे मालक, वर बाप.
थांब, ए, चमचा कर, थांब.
आता इकडं करा.
अरे पडवी केलं होतं,
काय
पडला असतं ते डायरेक्ट सोडतोय.
कस काय बा बांबू आहे ना मधी.
कुठे आता एवढं केलं नाही.
हा, पाईपावरची कसरत सवय आहे त्यांना.
चालेल, झोप.
नाही ना, व्हिडिओ चाललाय युट्यूब वर येणार आता, विषयच नाही. ब्लॉग ब्लॉग ए ही सोड ना शेखर इथलं.
ते सोडायचं आहे.
मग आता कशात पुढे चाललाय ते सोड ना.
पडन ते.
काय नाही सायला, फक्त डोक्यात सोड. सोप्याचं कसं डोक्यात सोडलेलं तसं. सोन्या जामदर वर कोण आहे का धरलाय? त्याला सांग की कसं धरायचंय पाईप.
ए, तू एक काम कर, तू ही बाग उचल गाडी टाक, काल नको करू.
ओके बॉस, तुम्ही खाली घ्या, मग आम्ही उचलतो. तुम्ही म्हणताल तसं मालक, तुमच्या शब्दाला किंमत आहे काहीतरी.
एक एक पाईप घेऊन जा, एक एक पाईप घेऊन जा.
सवय. हे मंडळाचे चिलीबिली कार्यकर्ते पिले भाऊ, काय म्हणणं आहे याच्यावर? सोन्यान बघ कसा पाईप धरलाय. इकडे इकडे रमेश मामा सर, काय ती जाऊ द्या गाडीत. वर बाप. ए अरे साईला दाजी आल्यात तुझे. ओ दाजी राम राम. हो चालला त्याला.
चल.
अरे तिशी याद नाही किती आहे?
I think final.
सायल्या pipe direct पलीकडे सारखतो, ह्याला धरा, तो चाललाय तिकडं.
पाय कुठं तिशी नाव तुझं?
अरे सायल्या हा कमांडो हलतोय रे राजा.
इकडे कर, आधी डोक्यात कर. थोडी विकेट आधी थांबायचं नाही मला कोकाट्याने दिली.
या दिवशी का?
ओ बाबा मामा धरा की एका पाईपाला कोणत्या तरी.
अरे पाय मिळणार नाही कुठं कोणाच येड किती का थोडं या झाला हो का साईड या ना.
वा शेकऱ्या ह्यो अशा पद्धतीने पाईप काढतोय म्हण ना जरा तो. ताकदीचा वापर शंभर टक्के करत आहे.
मारे. आता देऊ का हातात आणून देऊ का काय तर?
अरे त्याने विचारलं तुला कशाने मारू, तू सांग ना त्याला, प्रश्नाचं उत्तर देत जा. सोन्या म्हणजे प्रश्न.
थांब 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 थांब.
त्याने आता कशाला ऍडमिशन घेतलं माहिती ना तुला?
ए थांब.
डिप्लोमाला. सोन्या कोणत्या डिप्लोमाला ऍडमिशन घेतलं तू? सिव्हिलला. बांधकामाला नको म्हणू, माल कसा बघू चेक करू मग झालं.
बांधकाम मला करायचंच नाही.
मग काय करायचं?
काय नाही, फक्त डिझाईन बनवायची मला, दुसरं काही नाही.
काय त्याला काय म्हणतात ते डिझाईन बनवतात त्याला?
मला सर आज
हो परिक्रमाला आता दिवे लावणार आहे देव. सोन्या डिप्लोमा तीन वर्षाचा असतो, कमीत कमी तू पाच वर्षात तरी पूर्ण कर.
इपुटी कोकाटे आयडिया आयडिया कडे शे
अरे होते ना ते हो होय म्हणून.
शेखर पुढे ती आपल्याला कुठं मती ते घर आला ती पुढे ती येते वीस फुटेल ते
यात यात हा
मालक तुमचं ह्याच्यावर काय मत आहे? तुमच्या पोराची कला का कशी वाहते का नाही?
पाय उचलून घे इकडे.
भविष्य कसं आहे त्याचं? माकडावानी.
हा पाच का
ओय गुतलं गुतलं अर्जुन मामा गुतलं. ओ अर्जुन मामा गुतलं.
चालले.
सायलय डोक्या बिक्यावर नाही न्यायचं कुठं.
ए व्हिडिओ वाले तिथं धर, तो व्हिडिओ बंद कर,
बस काय म्हणणे तुझं?
व्हिडिओ बंद कर.
हे चालक मालक संघटनेचे अध्यक्ष.
लगा
हा अहो धरलं त्यांनी, तू जाऊ दे गाडीत.
पूर्ण दिसत का ते?
सोन्या उचलतय ना?
आय दमा येत वाटे नाही तूच ना
ते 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 कोण हट व्हिडिओ.
इकडे.
जमलं. हा जोरात.
रे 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 रे
सावकाश सावकाश जाऊ दे गाडीत सायल्या.
ए, वर टाक ए.
त्यांनी डिप्लोमाला ऍडमिशन घेतलंय. डोका आता टाकीन रे, आता त्याला सांगायची गरज नाही. आता एकदा सांगितलं ना तू. हा कुठे गेला रे? जोडदार लागा तुमचा. आमचे परम मित्र आकाश भाऊ, सावकाश बर का चिखलात. काय म्हणणं?
बुद्धी.
काय म्हणला सोना? लाडू हाय कर. सायल्या काय राहिलं का बाकी?
काय राहिलं? काय राहिलं नाही ना साऊंड.
काय राहिलं तू? हा
रोजगार
हाय का हाय? सावड चल म्हणताना म्हण ना.
साऊंड चल, साऊंड चल. Okay okay.
अशा प्रकारे फायनली व्हायना शेवट तळीला हात लागलेला आहे आमच्या दाजींचा. लग्नाचा फुल एन्जॉय केलेला आहे अशा प्रकारे.
सायलो ट्रॅप.
सायल्याने फुल लग्नात खर्च केलाय तुम्हाला.
किती द्यायचे देऊ?
हा रमेश मामा, पहिला इटा घ्या तुम्ही, बाकी काही नको. चाळीस रुपयाचा प्रॉफिट, दहा रुपयाला एक इटा असेल आता. चाळीस पकले, चाळीस वसूल झाले. नका चहा पाजू, जाऊ द्या कशाला. अहो नको चहा खरंच, नका ठेवू म्हण.
आणत दूध पिशी आणतो चहा कर.
वा मग दूध पिशवी आणि आमल्या आम्हाला काय घरी चहा भेटत नाही काय? बघ साईला काय म्हणते म्हातारे.
झाला काय ते साऊंड कुठे?
तुला ठेवला मग.
ठेवला पुढं
अरे बस ना.
सोन्या बस माग आता तो. हा बस सोन्या.
म्हणजे साऊंड माग ठेवायला लावलं ना तुला.
आणि मी कुठं बसेल मग?
मध्ये बस. अरे तू गाडी घेऊन ये जा तुझी.
माझी गाडी चालू नाही, बॉक्सर बंद आहे.
हा हे घेऊन ये अब्जट.
एफ झेड वा बेटे मौज कर दे. नाही ज्ञान आणतो ना सायल्या.
सोन्या
होय सायल्या,
जाणे नॉन.
ए सायल्या ज्ञानो आणतो, चहा पाचतो का बोल.
थोडं बरं थोडं.
सायल्या ज्ञानो आणतो, चहा पाचतो का बोल.
इकडले गाडी कशाला खोल?
बळत नाही तर.
साहिल भाऊ म्हणलं मी ज्ञानो घेऊन येतो पण चहा पाच.
रावल्या
हा तुला चहा नाही सगळं पाहतो ये.
बेस नका ना.
हा पाचतोय का चहा? सोन्याला खर्च कर. बोल बोल बोल, व्हिडिओ चालू आहे. सोन्या असं कर पब्लिकला बाय.